कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रायगडाला पर्यटन नव्हे तर प्रेरणास्थळ बनवू, राजांना महाराष्ट्रापुरता मर्यादित न ठेवण्याचा आग्रह, रायगडावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं भाषण. अंमली पदार्थ मुक्त जिल्हा करणार, विक्रेते आणि वापरकर्त्यांवर होणार कारवाई, पालकमंत्री उदय सामंतांचे रत्नागिरी पोलिसांना आदेश. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बायोगॅस बांधणीवर नागरिकांचा भर, घावनळे गावात सर्वाधिक बायोगॅस प्रकल्प. आणि कोकणात हनुमान जयंतीचा सोहळा संपन्न, भाविकांनी दर्शनासाठी केली होती मोठी गर्दी. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवराय हे महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड भारताचे प्रेरणास्थान आहेत असं ठाम मत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रायगडावरील 345व्या पुण्यतिथी अभिवादन सोहळ्यात व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांची आज 345वी पुण्यतिथी, त्यानिमित्तानं रायगडावर अभिवादन सोहळा अत्यंत दिमाखात पार पडला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार, छत्रपती उदयनराजे भोसले यांसारख्या दिग्गजांच्या उपस्थितीने या प्रसंगाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. शिंदेशाही पगडी आणि कवड्यांच्या माळेने अमित शहा यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमात बोलत असताना अमित शहा यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित ठेवू नका असंही म्हटलंय. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची 345वी पुण्यतिथी आणि शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धारास 100 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्तानं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना शहा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपले विचार मांडले.
कि 7वीं से 12वीं कक्षा का हर बच्चा एक बार एक पुण्य स्थली पर आए, प्रेरणा स्थली पर आए, वो सुनिश्चित करना। आज मैं बाबा साहेब पुरंदरे जी को भी याद करना चाहता हूं। इसके पास में ही उन्होंने शिवाजी का एक बहुत बड़ा स्मारक बनाने का काम किया है और ये दो स्थान मिलकर शिवाजी और मराठा साम्राज्य के पूरे गौरववंत इतिहास का पूरी देश को और दुनिया को स्मरण कराने का काम करेंगे। मित्रों, शिवाजी महाराज ने प्रशासन के क्षेत्र में भी ढेर सारे सिद्धांत स्थापित किए। उनका अष्ट प्रधान मंडल का जो कल्पना था वो आज जो कैबिनेट की कल्पना हमने ली है उसी का एक विस्तृत स्वरूप। और न्याय के लिए भी शिवाजी महाराज ने कई सिद्धांत सत्ता पर रहने वाले लोगों को उन्होंने प्रस्तावित किए। सुशासन कैसा हो सकता है, इसका सबसे बड़ा अपने काम से दृष्टांत प्रस्थापित करने का काम शिवाजी महाराज ने किया।
छत्रपती शिवाजी महाराजांची 345व्या पुण्यतिथीनिमित्त गृहमंत्री अमित शहा यांनी किल्ले रायगडावर जाऊन शिवरायांना वंदन केलं. यावेळी रायगडावर आयोजित कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि भाजपाचे खासदार उदयनराजे भोसले यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे मोठ्या मागण्या केल्या आहेत.
जिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान 10 वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण शासन मान्य असा इतिहास शासनाने प्रकाशित करावा, जेणेकरून कुठल्या प्रकारचं भेदभाव होता कामा नये, कुठल्या प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये. आणि सिनेमॅटिक लिबर्टीच्या बाबतीत एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी, जेणेकरून एखादा स्वतःच्या कल्पनेतून एखादी कादंबरी लिहितो पण त्याला कुठलाही ऐतिहासिक त्याचे पुरावे नसतात आणि त्याच्यामुळं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर मोठ्या मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील, युगपुरुष जे संपूर्ण देशातले आहेत, या सगळ्यांच्या बाबतीत गैरसमज निर्माण समाजात होतो आणि त्यामुळं एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी.
महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकलून द्यावं अशीच आमची भावना असं म्हणत खासदार उदयनराजे भोसलेंच्या मागण्यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उत्तर दिलंय.
महाराजांची आमची चर्चाही झालेली आहे. त्या संदर्भात जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत, कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू. आणि त्यासोबत जो छत्रपतींचा प्रमाण इतिहास हा राज्य सरकारच्या वतीनं तयार केला पाहिजे, निश्चितपणे हे काम देखील आपण हातामध्ये घेऊ. सगळ्याच मागण्या महत्वाच्या आहेत, पण या ठिकाणी अरबी समुद्रातलं जे स्मारक आहे ते सुप्रीम कोर्टात अडकलं, पण आता सुप्रीम कोर्टातही ते हायकोर्टाला पाठवलं आहे. महाराज, आपण महाराजांचे मावळे आहोत, हार मानणार नाही. हायकोर्टामध्ये लढून ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी मोकळं करून घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचे स्मारक झालं पाहिजे हा प्रयत्न आपला असेल.
शुक्रवारी मुंबई ते मांडवा नवीन अजंठा कॅटमरन बोट सर्व्हिस चालू झाली. प्रवाशांनी ही सेवा सुरू झाल्यानं आनंद व्यक्त केला, परंतु प्रवाशांच्या या आनंदावर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास विरजण पडले. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास गेटवे ऑफ इंडियावरून सुमारे 150 प्रवाशांना घेऊन निघालेल्या फेरीबोटीत अचानक पाणी शिरले. गेटवेपासून काही अंतरावर ही बोट गेली आणि पाणी शिरल्यानं प्रसंगावधान राखून बोटीच्या तांडेलानं तातडीने किनाऱ्यावर संपर्क करून बोटीतील प्रवाशांचे प्राण वाचवले. किनाऱ्यावरून तातडीने स्पीड बोटी मागवण्यात आल्या आणि प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. किनाऱ्यावर आणण्यात आल्याचं मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोई यांनी सांगून अजंठा बोटीत पाणी शिरल्याच्या घटनेला दुजोरा दिला. मांडवा ते गेटवे ऑफ इंडिया हा जलप्रवास वेळेची बचत आणि सुरक्षित असल्यानं प्रवासी आणि पर्यटक येथून येणे पसंत करतात. परंतु गेल्या काही वर्षात या जलमार्गावर बोटींना अपघात होण्याचे प्रकार वाढले आहेत. खास करून अजंठा प्रवासी जलवाहतूक सेवा देणाऱ्या बोटींचे अनेकदा अपघात झाल्याचे सर्वश्रुत आहे. शुक्रवारी नवीन अजंठा जलवाहतूक करणाऱ्या बोटीची सेवा सुरू करण्यात आली. यासाठी मालकांनी नवीन बोटींची व्यवस्था केली, परंतु सकाळी ही सुरू झालेली सेवा सायंकाळपर्यंत बोटीत अचानक पाणी शिरल्यानं कोलमडली. सिंधुदुर्गातील कणकवली येथील बस स्थानकातून कुंभवडे शंकर महादेव विद्यालय कणकवली कुंभवडे अशी सकाळी 6 वाजता सुटणारी बस शनिवारी नेहमीच उशिरा येते. शालेय विद्यार्थी या बसची दर शनिवारी वाट पाहत बसलेले आहेत. मागणी करूनही बस वेळेत सोडली जात नसल्यानं शालेय विद्यार्थी चांगलेच आक्रमक झाले होते. यावेळी त्या विद्यार्थ्यांसोबत पालक आणि शिक्षक देखील होते. संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी एसटी प्रशासनाबाबत नाराजी व्यक्त करत कणकवली बस स्थानकातील बस शनिवारी सकाळी 8 वाजता रोखून धरल्या होत्या. दरम्यान शनिवारी इयत्ता 5वी ते 9वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा असताना देखील बस वेळेत सोडली नाही. एसटी प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे शैक्षणिक नुकसान होत आहे अशी संतप्त प्रतिक्रिया देखील विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. दरम्यान यावेळी एसटी बस स्थानकातील वातावरण तणावपूर्ण बनले होते. यानंतर काळजी घेतली जाईल, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाईल असा विश्वास यावेळी देण्यात आला. पर्यायी बस उपलब्ध करून दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे.
हो, आमची पेपर चालू आहेत, तर आम्हाला अजून ST दिली नाही आहे, तर आम्ही काय करायचं? आमचं पेपर चुकणार आज ना. आम्ही करायचं काय? पेपर चुकला तर आमचं पुढे जाणार पेपर.
6:15 वाजल्यापासून स्टॉपवर उभे असतो, पण कधी कधी ST 6:45 7 वाजेपर्यंत येत नाही, तोपर्यंत आम्हाला तिथेच बसून राहावं लागतं. आमची आता वार्षिक परीक्षा सुरू आहे, त्याच्यामुळे आम्हाला परीक्षा पेपर सोडवण्यासाठी आम्हाला ST पाहिजे. त्यासाठी.
आजचा पेपर सुटेल.
आमचा पेपर सुटेल, त्याच्यामुळे आम्ही.
आमच्या शंकर महादेव विद्यालय कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg या प्रशालेतून वागदे कणकवली येथून विद्यार्थी येत असतात. सध्या सकाळची शाळा सुरू असल्यामुळे गाडी ही कणकवली स्टँडवरून 6 वाजता सुटते. ती सोमवार ते शुक्रवार रेग्युलर येते, पण शनिवारच्या दिवशी शाळा आमची असून देखील हे लोक सांगतात की तुमच्या शाळेची फेरी लावलेली नाही आहे आणि आज गाडी जाणार नाही आहे. हे प्रत्येक शनिवारी असंच होतं, पण प्रत्येक शनिवारी आम्ही येतो, त्यांना रिक्वेस्ट करतो आणि कोणती गाडी एखादी फेरी कॅन्सल करून ते ॲडजस्ट करून देतात आणि आम्ही ती गाडी घेऊन जातो. जी 6 वाजता गाडी गेली पाहिजे ती 7:30 7:45 वाजता आम्ही घेऊन जातो. पण आज इथं आला असता आज आम्हाला समजलं की गाडी फेरी लावलेली नाही आहे आणि गाडी पण मिळणार नाही आहे आणि तुम्हाला आज गाडी मिळणार नाही, तुमचं तुम्ही ॲडजस्ट करा असं आम्हाला सांगितलं. वार्षिक परीक्षा चालू आहेत, शासनाचे पॅटचे पेपर चालू आहेत आणि त्या याच्यामध्ये सगळ्या गोंधळामध्ये ST नसल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे आम्ही हा धाडसी निर्णय घेतला की आज सगळ्या विद्यार्थ्यांना इथे ST स्टँडवरच आणावं आणि हा रस्ता रोको करावा.
मुलं कुंभवडे शाळे हायस्कूलमध्ये शिकायला वागदे गावची 30 मुलं आहेत. 5 वाजल्यापासून मुलं स्टॉपवर, 5 वाजल्या स्टॉपवर बसून असतात मुलं. यांच्या ST प्रशासन आमचा शनिवार दर शनिवारी आणि रोजचा प्रॉब्लेम आहे. 5 वाजता मुलं येतात, गाडी 7 वाजता येते, कधी 8 वाजता येते. गाडीचा टायमिंग धड नाही. मुलांची सध्या परीक्षा आहे, मुलांचं पेपर 8चा टायमिंग पेपरचा आहे, तरी अजून त्यांचं पेपरचा हे झालेलं नाही. मुलं इथं आम्ही आता शेवटचा फायनल निर्णय घेतला आहे, जोपर्यंत ST नाही दिली तर आम्ही रस्त्यावर मुलांना बसून पेपर परीक्षा घेण्यात येईल असं आम्ही सर्व पालकांनी अधिक मुलांनी पण ठरवलेलं आहे. आम्ही मुलांना इथून सोडणार नाही. ST आम्ही ST हे केलेलं आहे, ST पण अडवलेलं आहे.
वसई विरार महानगरपालिकेला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली. पालघरच्या बहाडोली येथे सूर्या प्रकल्पाच्या पाईपलाईनला भगदाड पडल्यानं मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात आहे. आधीच धरणांमध्ये कमी पाणीसाठा असताना वसई विरार महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा वसईकरांना फटका बसतोय. बहाडोली येथे पाईपलाईनला वारंवार गळती लागत असताना देखील वसई विरार महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा गलथान कारभार पाहायला मिळत आहे. सरकारी काम आणि 12 वर्ष थांब अशीच काहीशी अवस्था कुडाळ तालुक्यातील नारूर येथील पीडित शेतकरी मधुकर तेरसे यांची झाली आहे. तेरसे यांची भातशेती आणि घर हातेरी नदीलगत आहे. पावसाळ्यात या नदीला येणाऱ्या पुरामुळे त्यांच्या शेतीचं नुकसान होत आहे. मागील काही वर्षांपासून हातेरे नदीचे पात्र रुंदावत असून यातील गाळ हा तेरसे यांच्या शेतात जाऊन नुकसान होत आहे. तर नदीलगतचा भाग कोसळल्याने पावसाळ्यात पुराचे पाणी घरात शिरण्याचा धोका उत्पन्न झाला आहे. मागच्या अनेक वर्षांपासून ही समस्या असून तेरसे यांना वारंवार याबाबत प्रशासनाच्या बाब निदर्शनास त्यांनी आणून दिली, मात्र याची कोणतीही दखल घेतली गेली नाही. पावसाळा तोंडावर आला असून येत्या आठवड्याभरात काम सुरू केले नाही तर यावर्षीही त्यांना या त्रासाला सामोरे जावे लागणार आहे.
आणि दरवर्षी इथे अतिवृष्टीमुळे पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येतो, व्हाळाला पूर येतो. ही हातेरी नदी आहे, त्याच्यामुळे कसं कधीतरी ढगफुटी होते. त्याच्यामुळे गेली 2 वर्षे माझ्या व्हाळाचं हे प्रकरण असं आलं, त्याच्यामध्ये शेतीचं नुकसान होणार आणि काही दिवस माझ्या घरामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. तरी मी सगळ्यांना मला निवेदन दिले, पाटबंधारे खाते, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि त्याच्यानंतर त्यांनी काय कुठल्याच प्रकारची हालचाल केल्या नाही. मी पालकमंत्र्यांपर्यंत निवेदन दिलेलं आहे. तरी पण शासनाने किंवा इतर कोणी जर खाती असतील करणारी त्यांनी गाळ उपसा करावी ही माझी ही शासनाकडे नम्र विनंती आहे.
काय हा हातरी नदीचं पाणी पूरस्थितीत कुठपर्यंत येतं तुमच्या?
माझ्या घरापर्यंत पाणी येते, खळ्यापर्यंत पाणी जाते, खळ्या पाणी जाते.
तुम्ही कुठली शेती करता प्रामुख्याने इथे?
प्रामुख्याने सगळी शेती करतो मी, भात शेती करतो.
पावसाळ्यात भात शेती करता, मग त्यावेळी सुद्धा काय त्रास होतो?
आणि पावसाळ्यात शेतीला काय मिळत नाही मला, नुकसान भरपाईचे ते भरपाई हे करतात पंचनामा, पण त्याच्यामध्ये त्याला काहीच मिळत नाही. त्याच्यामध्ये प्रशासनाकडे मागणी आहे की गाळाचा उपसा करून माझ्या घराचं संरक्षण आणि शेतीचं संरक्षण करावं, हीच माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
रत्नागिरी जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करायचा आहे, त्यासाठी कोणती तडजोड न करता अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलिसांनी तातडीने कारवाईची मोहीम सुरू करावी. कोणाचाही फोन आला तर त्याची डायरीला नोंद घ्या. पोलिसांच्या या मोहिमेला प्रसिद्धी माध्यमांनी सहकार्य करण्याचे आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाच्या सेवनाच्या संदर्भातल्या ज्या काही तक्रारी येत आहेत त्याच्यावर ठोस भूमिका पोलीस डिपार्टमेंटनं आणि जिल्हाधिकारी प्रांताधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. या संदर्भातल्या सूचना देण्यासाठी आजची बैठक होती. टास्क म्हणून अंमली पदार्थाचं संपूर्ण नामोनिशाण जिल्ह्यातनं मिटलं पाहिजे, यासाठी कशा पद्धतीनं कारवाई करायची याचं नियोजन देखील एसपींनी करावं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि असा प्रयत्न राहील की अंमली पदार्थाच्या विळख्यातून सुटलेला पहिला जिल्हा महाराष्ट्रातला हा रत्नागिरी जिल्हा असेल, अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी काम करावं अशा सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. नाही, मी तर असं सांगितलं की अशा बाबतीमध्ये राजकीय पुढाऱ्यांचा जर फोन आला तर ज्याचा फोन येतोय त्याची डायरीमध्ये नोंद करून घ्यावी की अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व्यक्तीला सोडण्यासाठी अमुक अमुक राजकीय लोकप्रतिनिधीचा फोन होता.
आज तुम्ही सत्तेत आहात तर निश्चितपणे एवढा माज सत्तेचा आणू नका. uddhav thackeray यांच्या स्वागतासाठी कोकणातील जनता आतुर असल्याचं सांगत वैभव नाईक यांनी खासदार narayan rane यांना खडे बोल सुनावलेत.
याच sindhudurg जिल्ह्यासाठी, याच रत्नागिरी जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धवजींनी मंजूर केलं, ते आता प्रत्यक्षात सुरू पण झालेलं आहे. जेव्हा तोक्तीसारखं भयानक वादळ झालं होतं तेव्हा स्वतः narayan rane हे केंद्रीय मंत्री होते, केंद्राची मदत येणार म्हणून सांगितली होती, पण फुटकी दमडी सुद्धा आज मितीपर्यंत आली नाही. आणि याच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या तोक्ती वादळाच्या वेळी कोट्यवधी रुपयाची मदत मच्छीमारांना, ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना केली आहे. याच नारायण यांनी सांगितलं होतं की या जिल्ह्यातील खावटी कर्ज आहे ते माफ करू, परंतु ते आज मितीपर्यंत केलं नाही. परंतु याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी शेतकऱ्यांची कर्ज या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातली कर्ज माफ केलेली आहे. चिपीसारखं विमानतळ सुरू केलं, ज्यांचं उद्घाटन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच केलं, ते आज तुम्हाला चालवता येत नाहीये. आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या स्वागताची, त्यांच्या पाहुण्याची जी आपण मुळीच काळजी करू नका. आपण कुठल्या पक्षात असताना कोणतं स्वागत, उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना उद्धव साहेबांचं स्वागत, प्रभाराव असताना प्रभारावांचं स्वागत, सोनिया गांधींचं स्वागत आणि आता भाजपचं स्वागत, नंतर eknath shinde स्वागत. त्यामुळे आपण अनेक पक्षांचे जे स्वागत करतात तो आपला सिलसिला चालू ठेवा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं स्वागत करण्यास कोकणातील शिवसैनिक आणि जनता सक्षम आहे.
महावितरण विभागाकडून रत्नागिरी जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर प्रक्रिया सुरू करण्यात येणार असून याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आक्रमक भूमिका घेतली आहे. कोणत्याही परिस्थितीत रत्नागिरीत प्रीपेड मीटर लावू देणार नाही. प्रीपेड मीटर बसवतील तेव्हा त्याची होळी करू असा इशारा माजी खासदार विनायक राऊत यांनी दिलाय. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग महाराष्ट्रातील ड्रग माफियांचा अड्डा बनलेले दोन जिल्हे झाल्याचं त्यांनी म्हटलंय आणि शासनावर अनेक गंभीर आरोप केलेत.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अख्ख्या महाराष्ट्रातल्या ड्रग माफियांचा अड्डा बनलेले हे दोन जिल्हे आहेत आणि त्यामुळे हे सगळे ड्रग माफिया जे आहेत हे सध्याच्या शासनकर्त्याच्या आशीर्वादानेच अशा पद्धतीचे ड्रग्सचे व्यवसाय करतात आणि त्यांना शासनाचा आधार आहे म्हणून पोलीस त्यांच्यावर कारवाई करत नाही. कारवाई केल्याचं दाखवत आहेत, परंतु कारवाई जरी जेवढी करतात त्याच्या शतपटीने ड्रगचा व्यापार या ठिकाणी होत असतो. प्रीपेड मीटर कोणत्या परिस्थितीमध्ये शासनकर्त्यांनी जरी ठरवलं तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रीपेड मीटर रत्नागिरीमध्ये आणू देणार नाही. हे आमच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेलं आंदोलन कायम राहणार आहे. आत्ता सध्या प्रीपेड मीटर बसवत नाहीत म्हणून थांबलेले आहेत, पण जर वाटलं तर आमचे तालुका प्रमुख इथे बसलेले आहेत शेखर घोसाळे, त्यांनी तर दणका त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दणका दिला होता आणि प्रीपेड मीटर बसवतील त्या दिवशी त्यांची होळी करून टाकू.
सध्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये भीषण पाणीटंचाई जाणवते. पाणीटंचाईची समस्या भेडसावत असून सरकारने नियोजन न केल्यामुळे पाणीटंचाई सहन करावी लागत असल्याचं माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटलंय.
मुंबईसहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासणार आहे. सगळे तलाव आटलेले आहेत, पाणीसाठे आटलेले आहेत. पुरेशा प्रमाणात पाऊस होऊनसुद्धा धरणामध्ये योग्य तो पाणीसाठा होऊ शकला नाही की झालेला साठ्याचं पाणी वाटप नियोजन चांगल्या पद्धतीने ह्या महाराष्ट्र सरकारने न केल्यामुळे यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातला वीज आपलं पाणी पुरवठ्याची खूप मोठी समस्या सहन करावी लागणार आहे. मुंबईमध्ये सुदैवाने <clears throat> Mumbai महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं राज्य असताना मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव उभं केलेलं आहे. ब्रिटिशांची तलावं तर आहेत, पण मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव आहे. मुंबई महापालिकेचं स्वतःचं विद्युत निर्माण केंद्र आहे आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये जरी पाणी पुरवठा कमी पडला तरी तो भरून काढण्याची सक्षमता मुंबई महापालिकेकडे आहे, हे यापूर्वी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून विहीर मालक जे आहेत किंवा बोरवेल आहे त्यांचा पाण्याचा काळाबाजार होऊ नये म्हणून त्यांच्यावर नियंत्रण आणणं हे योग्य आहे.
भाजप राजवटीकडून सर्वांची फसवणूक होत असल्याचा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. तर जनतेसाठी उबाठा पक्षप्रमुख uddhav thackeray शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीकडून ज्या पद्धतीने जनतेची फसवणूक केली जाते, आता काल ST कर्मचाऱ्यांचा पगार फक्त 56% झाला. पगार असतो 15 आणि 20 हजार रुपये, त्याच्यामध्ये 56% मध्ये त्यांनी संसार करायचा कसा हा प्रश्न समोर आलेला आहे. लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे. वयोश्री योजना ती बंद पडलेली आहे. त्यानंतर शिवभोजन योजना बंद पडलेली आहे. ह्या सगळ्या योजना बंद पडत असताना पीक विमा योजनेला मात्र सरकारी आधार द्यायचा आणि त्याच्यातून पीक विमा कंपन्यांचं भरघोस फायदा करून द्यायचं हे काम सध्याच्या सरकारने चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांना मग 20-25 हजार रुपये पण मिळत नाहीत पीक विमा योजनेच्या अंतर्गत, पण पीक विमा कंपन्याने यावर्षी मात्र 3,500 कोटी रुपये एवढा नफा मिळवलेला आहे. तो केवळ आणि केवळ महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या मेहरबानीमुळे. त्यामुळे सध्याची पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची नसून, बागायतदारांच्या हिताची नसून ती केवळ आणि केवळ खाजगी पीक विमा कंपन्यांच्यासाठी काढलेली आहे. त्यामुळे सगळ्या सध्याच्या शासनकर्त्यांनी सुरू केलेला हा भ्रष्टाचार, आता काल पुन्हा गॅस दरवाढ झाली, डिझेल पेट्रोल पुन्हा वाढेल, सोनं यावर्षी 1 लाखापर्यंत नक्की जाईल. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना जीवन मुश्किल करून सोडण्याचं काम सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महाराष्ट्रातल्या गद्दार सरकारच्या माध्यमातून होत आहे. त्याच्या विरोधात जनतेचा आक्रोश हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला साथ देण्यासाठी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे स्वतः आता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचणार आहेत.
रत्नागिरीतील लांजा नगरपंचायत प्रशासनाकडून लांजा शहराचा प्रारूप विकास योजना आराखडा जाहीर करण्यात आला आहे. हा आराखडा 25 मार्च रोजी खुला करण्यात आला. त्यानंतर 27 मार्च रोजी नगरपंचायत कार्यालयात आराखड्याचा नकाशा नागरिकांसाठी अवलोकनासाठी प्रसिद्ध करण्यात आला आहे. 28 एप्रिलपर्यंत नागरिकांनी या संदर्भात आपल्या हरकती घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
या हरकती नागरिकांनी कार्यालयात नोंदवायच्या आहेत. या आराखड्यात 28 मैदान तसेच मोठमोठे रस्ते प्रस्तावित आहेत. विहित कालावधीत आलेल्या हरकतींचाच विचार केला जाणार आहे, याची नोंद घेण्याची सूचना संबंधित विभागाकडून नागरिकांना देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बायोगॅस प्रकल्प मोठ्या प्रमाणात बांधण्यात येत असून याद्वारे स्वयंपाकासाठी इंधन म्हणून वापर केला जात आहे. यामुळे इंधनासाठी लाकडाची गरज भासणार नाही. कुडाळ तालुक्यातील घावनळे गावात भागीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावठाणवाडीत बायोगॅस प्रकल्प उभारले जात आहेत.
आता या बायोगॅसच्या एका प्रोजेक्टसाठी भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठान व प्राज फाउंडेशन आणि आपला रोटरी क्लब सावंतवाडी याचकडून 11,000 रुपयाची मदत मिळाली, म्हणजे ती वस्तू स्वरूपात आहे. आणि शेतकऱ्यांना या कामामध्ये अनुदान आहे ते 14 म्हणजे 2 घनमीटर त्या बायोगॅससाठी 14,000 आणि 3 म्हणजे ते 14,000 अनुदान. आणि सर समजा त्या अँटी कास्ट खाली असेल तर त्याला अजून जास्त अनुदान म्हणजे 22,000पर्यंत अनुदान आहे. यावर्षी 2024-25 या आर्थिक वर्षात घावनळे गावात एकूण 26-27 बायोगॅस झाले आणि गेल्या वर्षी झालेले 8-9 या 30-35च्या दरम्यान यावर्षी. आणि या अगोदर सुद्धा घावनळे गावात बायोगॅस म्हणजे पंचायत समिती तर्फे राबवलेल्या योजनांमध्ये बायोगॅसचा शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी वापर करून घेतला आहे.
ही आम्हाला भगीरथकडनं आणि प्रांत फाउंडेशन ह्यांच्याकडनं आमका माहिती मिळाली आणि त्यांच्या माध्यमातून हे आम्ही हे केलं आहे. गोबर गॅस आता गॅसच्या किमती पण वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या आमच्याकडे गुरा वगैरे असल्यामुळे आमका शेणाचा उपयोग ह्याच्यासाठी करतो आणि आमका गॅस बंद झालो आणि आमचा सगळाच हे झाला. आमच्या गावामध्ये असे म्हणजे आम्ही ह्या भगीरथकडनं प्रांत फाउंडेशन त्यांच्या माध्यमातून आम्ही अजोला बेड, अधिक गांडूळ खत ह्या असा त्यांच्या ह्याच्यातनं गोबर गॅस असे आम्ही स्कीमी राबवतो आणि त्यांच्यामुळे आमका ह्या स्कीमींचो फायदो हा.
खेड शहरातील प्रसिद्ध वैश्य हनुमान मंदिरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली आहे. पहाटेपासूनच मंदिरात भक्तांची वर्दळ सुरू झाली होती. दिवसभरात शेकडो नागरिकांनी मंदिरात येऊन श्री हनुमानाचं दर्शन घेतलंय. मंदिर परिसरात फुलांच्या सजावटीनं आकर्षकरित्या फुलांची सजावट करण्यात आली आहे. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. सायंकाळी संपूर्ण शहरातून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हनुमानाच्या आकर्षक मूर्तीचे रथ, वाद्यवृंद आणि पारंपरिक वेशात सहभागी झालेल्या पुरुषांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. शहरातील नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून मिरवणुकीचे स्वागत केले. वैश्य हनुमान मंदिर समितीतर्फे या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. समितीचे सर्व सदस्य आणि स्वयंसेवकांनी उत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी विशेष मेहनत घेतली आहे. मंदिर परिसरात भक्तांसाठी सुविधा, सुरक्षा आणि स्वच्छतेची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या धार्मिक उत्सवामुळे संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.
रत्नागिरीतील श्रद्धाळूंचे आस्थास्थान असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आज हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिराला आकर्षक फुलांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आलं होतं, ज्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात अधिक भर पडली होती. हनुमान जयंतीनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अभिषेक, आरती झाली. अनेक भाविकांनी हनुमानाला नारळ, तेल अर्पण करून आपल्या मनोकामना व्यक्त केल्या. यावर्षी हनुमान जयंतीचा उत्साह सर्वत्र दिसून आला आणि दक्षिणमुखी हनुमान मंदिरातील कार्यक्रमांनी या उत्साहाला अधिक रंगत आणली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर प्रशासनानं चोख व्यवस्था ठेवली होती. भाविकांनी देखील शांतता आणि भक्तिभावानं सर्व कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला. सर्वामुखी जगदंबेचा उदो उदो अशा प्रकारचा जयघोष करत दापोली तालुक्यातल्या केळशी येथील श्री महालक्ष्मीच्या रथोत्सवाची मिरवणूक परंपरेनुसार शनिवारी हनुमान जयंतीच्या दिवशी काढण्यात आली. या रथोत्सव मिरवणुकीला भाविक भक्तगणांचा मिळालेला उदंड प्रतिसाद हा क्षणाक्षणाला उत्साहाची रंगत वाढवणारा असाच होता. दापोली तालुक्यातील केळशी येथे श्री महालक्ष्मीचे सुप्रसिद्ध मंदिर आहे. या महालक्ष्मी मंदिरातील महालक्ष्मीचा हनुमान जयंतीला मोठा उत्सव होतो. या उत्सवाला केळशी आणि केळशी परिसरातील कामा, नोकरी, धंद्यानिमित्त शिक्षणासाठी कुणी आपल्या गावापासून कुठेही दूर अंतरावरील शहरात राहत असले तरी ते हमखास या उत्सवाला आपली उपस्थिती लावतात. एवढी अपरंपार भक्तीची श्रद्धा येथील लोकांची आहे श्री महालक्ष्मी देवीवर आहे. अशा सर्वदूर ख्याती पावलेल्या श्री महालक्ष्मी देवीचा उत्सव म्हणजेच शिस्तबद्ध, जातीनिरपेक्ष आदर्श समाज रचनेचा उत्कृष्ट आदर्श, उत्तम नमुना आहे. या उत्सवात सर्व जाती जमातीच्या लोकांना जशी फुले एका माळेत गुंफली जातात तसेच गुंफले गेले. या रथोत्सवाचे खरे वैशिष्ट्य आहे. या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.